रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. झटपट पैसा कमवण्याच्या नादात सव्वा लाख गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांचा चुना लावणाऱ्या टोरेस या विदेशी कंपनीने सर्व खापर संचालक, सीईओ आणि सीए या भारतीयांवर फोडले आहे. एवढे सर्व घडून देखील टोरेस कंपनीकडून गुंतवणूकदारांची अजून देखील दिशाभूल करण्याचा प्रकार समोर आलाय. या कंपनीकडून गुंतवणूकदारांना मेसेज पाठवून काळजी करू नका, आशा सोडू नका, तुमच्या सर्वांसाठी आणि टोरेस टीमसाठी ही कठीण वेळ आहे, तुमची सर्व खाती सक्रिय केले जातील असे मेसेज पाठवले जात असून गुंतवणूकदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. टोरेस ब्रँड चालवणाऱ्या प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड ही विदेशी कंपनीने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताची आर्थिक राजधानी असलेल्या mumbai त पाऊल टाकले. दादरसारख्या ठिकाणी या कंपनीने टोरेस ज्वेलरी नावाची कंपनी उघडली. कंपनीचे संचालक सर्वेश अशोक सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेंको, सीईओ तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर तसेच कंपनीच्या जनरल मॅनेजर तानिया कॅसातोवा आणि कंपनीची स्टोअर इन्चार्ज व्हॅलेंटिना कुमार आणि सीए म्हणून अभिषेक गुप्ता यांना दाखवण्यात आले. काय होती स्कीम? टोरेस कंपनीने ज्वेलरी आणि मोझोनाईट खडे हिरे खरेदी करण्यासाठी खरेदीच्या रकमेवर प्रत्येक आठवडा सहा टक्के व्याज देण्याचे आमिष दाखवले. म्हणजे तुम्ही दहा हजारांची गुंतवणूक केल्यास तुम्हाला त्या किमतीमध्ये हिरेजडित अंगठी किंवा मोझोनाईट खडा देऊन त्याची रीतसर पावती दिली जाते. त्यानंतर तुमचे डिजिटल खाते बनवून तुम्हाला ग्राहक क्रमांक देण्यात येतो. डिजिटल खात्यात तुमची संपूर्ण माहिती, बँक डिटेल्स टाकली जाते. त्यानंतर तुम्हाला तुमचा ग्राहक ओळख क्रमांक देण्यात येतो. बावन्न आठवडे तुमच्या बँक खात्यामध्ये गुंतवणूक केलेल्या रकमेवर सहा टक्के परतावा देण्याचे आमिष कंपनीकडून दाखवले गेले. म्हणजे तुम्ही दहा हजार गुंतवणूक केली असल्यास तुम्हाला सहा टक्के म्हणजे प्रत्येक आठवड्याला सहाशे रुपये तुमच्या खात्यात पाठवले जातील, असे एकूण बावन्न तुम्हाला परतावा देण्यात येईल. तुम्ही खरेदी केलेली ज्वेलरी किंवा हिऱ्याच्या किमतीवर तुम्हाला प्रत्येक आठवड्याला व्याज दिले जातील. म्हणजेच बावन्न आठवड्यात तुमच्या खात्यावर तुम्ही गुंतवणूक केलेल्या रकमेवर तीन पटीने पैसे जमा होणार असा स्कीमचा भाग होता. मराठी माणसाला बनवले संचालक म्हणून टोरेस या विदेशी कंपनीने सर्वेश अशोक सुर्वे या मराठी माणसाला या कंपनीच्या संचालक पदावर ठेवले होते. टोरेस कंपनीचे संस्थापक जॉन कार्टर आणि व्हिक्टोरिया कोवालेन्सी हे दोघे आहेत. हे दोघे युक्रेन देशाचे नागरिक असून तानिया कॅसोतोवा ही उझबेकिस्तान या देशाची नागरिक असून ती टोरेस कंपनीची स्टोर्स मॅनेजर म्हणून काम पाहत होती. तसेच व्हॅलेंटिना कुमार ही रशियन असून तिने एका भारतीय नागरिकासोबत विवाह केला आहे आणि तौफिक रियाज हा भारतीय नागरिक कंपनीचे सीईओ होता.
सर्वेश सुर्वे हा mumbai मध्ये राहणारा असून आधार कार्ड बनवून देण्याचे काम करीत होता. टोरेस कंपनीने सुर्वेला या कंपनीचा संचालक बनवून प्रत्येक ठिकाणी त्याची डिजिटल स्वाक्षरी घेण्यात येत होती. या कंपनीचे संस्थापक यांनी स्वतःला सुरक्षित ठेवून मराठी व्यक्ती सुर्वे आणि भारतीय व्यक्ती तौफिक रियाज यांना स्वाक्षरी करण्याचे अधिकार देण्यात आले होते. बावन्न आठवड्यांपूर्वीच कंपनीचा हप्ता बंद. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये टोरेस ज्वेलरीचे mumbai तील दादर येथे मुख्य कार्यालय आणि शोरूम उघडले होते. या पाठोपाठ नवी mumbai तील सानपाडा, कल्याण, बोरिवली आणि मीरा रोड येथे या कंपनीच्या शाखा उघडण्यात आल्या होत्या. पुढच्या महिन्यात या कंपनीला एक वर्ष पूर्ण होणार होते. मात्र बावन्न आठवडे पूर्ण होण्यापूर्वीच या कंपनीने डिसेंबर महिन्यात आपला गाशा गुंडाळणे सुरू केले होते आणि डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात कंपनीने गुंतवणूकदारांचे हप्ते बंद केले. काही गुंतवणूकदारांनी हप्ता न आल्यामुळे दादर येथे कंपनीकडे चौकशी केली असता बँकेमध्ये टेक्निकल प्रॉब्लेम झाला असून पुढच्या आठवड्यात दोन्ही हप्ते एकत्र येतील असे सांगण्यात आले. एक जानेवारी ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान टोरेस या कंपनीने इतर ठिकाणचे शोरूम बंद केले आणि शेवटी दादर येथील टोरेसचे मुख्य कार्यालय बंद करण्यासाठी सकाळी सहा वाजता पोहोचलेल्या तानिया कॅसोतोवा आणि इतर कर्मचारी यांना गुंतवणूकदारांनी घेराव घातला. शिवाजी पार्क पोलीस तातडीने त्या ठिकाणी दाखल झाले आणि तानिया व्हॅलेंटिना यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी शोरूम बंद करून तेथे पहारा ठेवण्यात आला. फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांना पोलीस ठाण्यामध्ये बोलावून त्यांची रीतसर तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी कंपनीचे संचालक सर्वेश अशोक सुर्वे यांच्यासह पाच जणांविरुद्ध फसवणूक तसेच Maharashtra ठेवीदाराच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम कायदा कलम तीन चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी पोलिसांनी तानिया व्हॅलेंटिना आणि सर्वेश सुर्वे यांना या प्रकरणात अटक दाखवण्यात आली असून त्यांना सायंकाळी सत्र न्यायालयामध्ये करण्यात आले. जॉन कार्टर आणि व्हिक्टोरिया कोवालनेसी हे दोघे युक्रेनमध्ये अगोदरच पळून गेले होते. पोलिसांनी या दोघांविरुद्ध एल ओ सी जारी करण्यात आली असून या गुन्ह्यातील इतर आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. पोलीस सूत्रांच्या म्हणण्यानुसार शिवाजी पार्क, नवी mumbai तील M P M C police Thane, Mira road येथील पोलीस ठाण्यात सोमवारपासून गुंतवणूकदारांनी तक्रार दाखल करण्यासाठी रीघ लागली होती. सोमवार आणि मंगळवार या दोन दिवसात जवळपास एक हजारपेक्षा अधिक लोकांनी आपल्या तक्रारी संबंधित पोलीस ठाण्यात नोंदवल्या आहेत. गुंतवणूकदारांचा आकडा जवळपास एक लाख पंचवीस हजाराच्या घरात असल्याचे टोरेस कंपनीने दिलेल्या I D क्रमांकाचा शेवटचा I D क्रमांकावरून समोर येत आहे. तसेच गुंतवणुकीची हजार कोटींच्या घरात जाण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.